हाय हॅलो नमस्कार सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असेल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनल मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर घरातली भाजी संपली, हिरव्या मिरच्या संपल्यात, कोथिंबीर संपली, बाकी टमाटे बटाटे हे तर सगळं आहे, पण बाकी हिरव्या मिरच्या दोन तीन दिवसापासून संपल्यात. आणि हिरव्या मिरच्या एक तर जास्त खात नाहीत, पण डाळीला वगैरे हिरव्या मिरच्या किंवा शेपूची भाजी म्हणा, मेथीची भाजी केली तर हिरव्या मिरच्या टाकली ना तर भाजी चांगली होते. आणि मिरच्या संपल्या तर म्हणलं चला मिरच्या घेऊन येते जाऊन. आणि शेतात जायचं म्हणलं ना तर काही एक दोन भाज्या भेटल्या तर भेटतात, नसतं मग कधी कधी उशीर झाला तर मग त्या भाजी काढत पण नाही त्या मावशी. आणि एखाद्या टाइम भाज्या पण नसतात शेतामध्ये, आता माहीत पण नाही शेतामध्ये काही भाज्या आहेत का नाही, तर म्हणलं शेतात नको जायला, तर इकडं जिकडं भाजी भेटते ना तिकडं जाते आणि तिथं जाते आणि चलत जाऊन भाजी घेऊन येतेच नाही म्हणत होते चल स्कूटीवर जाऊ आणि दोघी जण घेऊन येऊ, तर म्हणलं नको, एक तर चलणं पण होईल आणि भाजी आणणं पण होईल. एक किलोमीटर आहे घरापासून, तर तिथं जाऊन मी आणि समोरच्या ताई दोघी जण जाणार आहोत. त्यांना काही भाजी घ्यायची नाही, त्या म्हणल्या ताई चला मी तुमच्यासोबत येते, तर आम्ही दोघी जातो चलत आणि मस्तपैकी अशी भाजी घेऊन येते. काय काय भाजी आणते तुम्हाला आणल्यानंतर दाखवते, का तर मस्तपैकी अशा गप्पा करत जातो, व्हिडिओ वगैरे काय काढत नाही. आणि आल्यानंतर तुम्हाला दाखवते मी भाजी काय आणली काय नाही ती. ठीक आहे, तर पूर्ण व्हिडिओ बघा, आवडल्यानंतर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. ठीक आहे,
डिझाईनचं होतं का प्लेन होतं?
वेदिका
नाही.
दाखव,
थांब, मी धरते मी धरते. मम्मीच आहे, दाखव धर.
हे बघा वे वेदिका इकडे बघ, हे बघा वेदिकाने मनाने मेकअप केला, पावडर लावली.
वरती बघ काय आंटीकड. आईने तेवढी पावडर लावली. कुणी लावले हे? कोणी लावलं तुला?
ए दीदी तुला एक चॉकलेट दे ग.
अरे आता चॉकलेट खाल्लं, चॉकलेट.
खाल्ले का? वेदिकाने मेकअप बघितला किती मस्त केलाय. आणि दरवाजा खोलला ना तर वेदिका घरामध्ये आली ना फक्त ती चिमण्यासोबत खेळती, ती झाड घेती, त्याच्यावरच्या खोट्या चिमण्या घेती, त्या डब्यात भरती, ते बडीशेप वगैरे ठेवायचं आहे मी त्याच्यामध्ये ठेवत नाही, कधी ठेवली ना ती सांडून टाकते, त्यासाठी मी त्याला रिकामच ठेवते. तरीसुद्धा त्या दिवशी थोडीशी टाकली होती तर अर्धीने मी सचिन कोण सांडली, का तर त्यांना वाटलं ती रिकामच आहे, त्यांनी उचलली तर अर्धी सांडली आणि अर्धी आता थोडीशी आहे त्याच्यात, तिने ते डबे घेतल्यात आणि असे सगळे खेळण्यासाठी ती काढते. आणि तिची मम्मी म्हणजे सगळा पावडरचा डब्बा खाली वतला आणि तिनं मेकअप करत होती मनानेच. तर हे बघितलं का किती मस्त मेकअप केला. काय झालं काय झालं बिल्लू? हां, कुणी लावली पावडर तुला एवढी?
मी.
तूच लावली?
पप्पा आले.
पप्पाने लावली?
नाही, पप्पा आले.
पप्पा आले?
हा.
पप्पा पप्पाला आल्यावर दाखवा.
ऑफिसला गेला. ऑफिसला ऑफिसला गेला.
काय काय
ऑफिसला.
छान दिसू लागली तू आहे ना?
हम्म.
हां, सगळे लाईन पातेले वगैरे घेतलं, पेपर हातरलाय. आता मी करणार आहे भाजी नीट. आता सगळ्या भाज्या काढते, आता ज्या भाज्या आणल्यात ना त्या सगळ्या काढून पेपरवरती टाकते आणि नीट करते. काय काय आणले तुम्हाला दाखवते.
तर बघितल्या किती मस्त अशा हिरव्या ताज्या एकदम लुसलुशीत अशा सगळ्या भाज्या भेटलेल्या आहेत. ही ना शेतकरी जे असतात ना ती घेऊन येतात आणि ते विकतात. बऱ्याचशा अशा लेडीज आहेत जे शेतातल्या दुपारी तोडतात आणि संध्याकाळी लगेच विकायला बसतात. अशा भाज्या आहेत ह्या, एकदम मस्त हिरव्यागार आहेत. एक सुद्धा असं पान भाज्यांचं किडकं वगैरे दिसणार नाही, इतक्या मस्त भाज्या आहेत. आणि हिरव्या मिरच्या, मेथीची भाजी आणलेली भरपूर अशी मेथीची भाजी खायला मला खूप जास्त आवडते. आणि आता उन्हाळा येईल तर भाज्या खूप जास्त अशा महाग पण होतील आणि उन्हाने खराबसुद्धा होतील. पण आता आणखीन जास्त एवढा कडक उन्हाळा नाही पडलेला, तर आता सध्या व्यवस्थित भाज्या आहेत. तर मस्तपैकी अशा भाज्या आणल्यात. काय काय आणले ते तुम्हाला दाखवते. तर मी पाच गड्ड्या आणलेल्या आहे मेथीची भाजी, कोथिंबीर आणलेली आहे, हिरव्या मिरच्या आणल्यात, राजगिऱ्याची भाजी आणली आणि एकदम मस्त असा हिरवागार लुसलुशीत पालकसुद्धा आणलेला आहे. आणि राजगिऱ्याची भाजी ना मी बरेच दिवस झालं खाल्ली नाही. मम्मीनं गावून आणली होती आणि तिनं बनवून मला दिली होती, तेव्हा खाल्ली होती. आणि आज मला अचानक राजगिऱ्याची भाजी भेटली तर मी आणली. आणि एक ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा कोणाकोणाला राजगिऱ्याची भाजी खायला आवडते किंवा बनवता येते. तर एकदम मस्तपैकी अशी राजगिऱ्याची भाजी लागते. आमच्या घरात कोणी खात नाही आहे, मी खाते फक्त. आणि आमच्या इकडं म्हणजे माझ्या माहेरी सगळेजण आवडीनं खूप खातात, पण घरामध्ये आमच्या तर स्नेहा, स्वप्नील, सचिन हे खात नाहीत, मी फक्त खाते. तर मी माझ्यासाठी एक जुडे आणलेले आहे. इथं भाज्या घेऊन नीट करा बसले तर आता सचिननी सुद्धा बरंच काय काय आणलं. तर हे पाच बक्कल, पाच सहा बक्कलसुद्धा मी घेऊन आले होते डोक्याला लावण्यासाठी. काय होते कधी पण लावायचं आणि ऐन टायमाला काही भेटतच नाही आहे, म्हणून म्हणलं आता चार पाच घेऊन आले होते. माहीत नाही स्नेहा लावती आणि अर्धा कुठं ठेवती, टॉवेलला लावती, कधी पडद्याला लावती आणि भेटतच नाही टायमावरती. आता घेऊन आले होते चार पाच. आणि सचिन शेंगदाणे वगैरे संपले होते, तर मला म्हणले होते सकाळी आपण राशन भरायला जाऊ. तर मी म्हणलं जाऊ दे, इथून दुकानातून आणा म्हणलं, आता बाकीचं सगळं सामान आहे म्हणलं, नंतर सगळं संपत आलं ना मग जाऊया. तर
आ काय पाणी का
काय झालं, पडलं खाली?
हे
हां पडू दे.
हे बघ, मी बघ का.
हां तिथे प्ले हां. तर इथं स्नेहाने मस्तपैकी अशी तयारी केली, काष्टा वगैरे घातला आहे आणि खूप मस्त अशी दिसू लागली होती. तर ती आणि तिची मैत्रीण बाहेर चालली, अर्धा एक तासात येईल. तर चाललं होतं तिचं की चप्पल कोणती घालू, ही घालू कोणती घालू. तर म्हटलं जे तुला आवडती ती घाल म्हणलं. आणि साडीवरती जे आपण पॅन्ट शर्टवरती जे बूट वगैरे घालतो ना ती चांगलं नाही वाटत. तर मग दुसरं तिला चप्पल दिला घालायला, तिनं घातला. आणि नंतर मग असं झालं की तिच्या मनाला येईन तोच सँडल तिनं घातला. म्हणजे ठीक आहे, ज जे तुला आवडेल तीच घाल. तो स्वप्नील पण बाहेर गेला होता, तो पण आला. आणि इथं एक मस्तपैकी अशी मी माझ्यासाठी वेट लॉस रेसिपी बनवायला लागले.
तर मी ह्याच्या आधीसुद्धा बनवून दाखवली, म्हणजे बनवली होती, पण ह्याची रेसिपी नव्हती दाखवली. आणि मी कमेंटमध्ये सांगितलं होतं की जर म्हणजे व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जर कोणाला पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. एक दोन कमेंट आले होते की ताई आम्हाला बनवून दाखवा म्हणून, तर मी आता म्हणलं बनवून दाखवते. आणि ही रेसिपी एकदम मस्त आहे, झटपट आहे आणि खरंच खूप पौष्टिक आहे वजन कमी करण्यासाठी सुद्धा. तर आता ह्याच्यामध्ये काय काय टाकलं तुम्हाला ते सांगते. तर एक बीट घेतलेलं आहे जे मी खिसून घेतलं आहे आणि नंतर त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे, ओट्स टाकले आणि ओट्स टाकल्यानंतर थोडंसं बेसन टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, लाल चटणी टाकायची आहे आणि थोडीशी धने पावडर, जिरे पावडर असेल तर तीसुद्धा टाकायची आहे. आणि जर तुम्हाला लाल चटणी नसेल ना टाकायची तर ह्याच्यामध्ये थोडीशी हिरवी चटणी, लसूण टाकून मस्तपैकी अशी वाटून जरी टाकली ना तरीसुद्धा चालेल. आणि जर तुम्हाला नसेल टाकायची तर लाल चटणी थोडीशी टाकली तरीसुद्धा चालेल. तर आता सांगितल्याप्रमाणे बऱ्याच वेळा मी असं सांगते की बऱ्याच जणांना असं वाटतं की तुम्ही वेट लॉस रेसिपी दाखवताय आणि तुमचं वजन कमी नाही होत. तर माझं वरच वजन मी कमी केलं होतं, परत माझं वजन थायरॉईडमुळे वाढलं वाढतं आहे आणि लवकर कमी होत नाही आहे. पण ह्या रेसिपी आहे जी वजन कमी करण्यासाठी चांगल्या आहेत आणि अशा रेसिपी खाऊनसुद्धा आपलं वजन कमी होऊ शकतं. का तर सगळं काही जेवणावरतीच खेळ आहे आणि जेवण आणि एक्सरसाइज दोन्ही जर बॅलन्स व्यवस्थित केलं ना तर वजनसुद्धा नक्कीच कमी होतं आपलं. पण माझं वजन थायरॉईडमुळे कमी व्हायना गेलं आहे आणि तरीसुद्धा माझे प्रयत्न चालू आहेत की जेवढं आहे त्यापेक्षा खूप जास्त डबल वाढू नाही, त्यासाठी दररोज एक्सरसाइजसुद्धा करते आणि खाण्यापासूनसुद्धा तेलकट गोड म्हणा किंवा मैद्याचे पदार्थ खाण्यापासून वाचते. पण बरेचसे पदार्थ मी सगळ्यांसाठी घरात जेवण वगैरे बनवते, तर काय बनवलं ना तर कधी कधी बऱ्याच वेळा मी सांगितलेलं आहे की कधी कधी कंट्रोल सुटतं आणि थोडंफार मी सुद्धा खाऊन घेते. तर आ असं आहे की पण एखादी अशी जर रेसिपी मी बनवली ना तर जी काय पदार्थ घरात बनवला असेल ना तो थोडा जास्त खाण्यापासून मी वाचते. का तर आधी हे खाल्ल्यानंतर पोट माझं भरल्यासारखं होतं आणि नंतर मग दुसरं काय खाण्याची इच्छा होत नाही. पण जे बनवलेलं असते थोडंसं ते कसं झालं काय नाही बघण्यासाठी मग थोडंफार खाते, पण जास्त नाही, ठीक आहे. तर आता ही मस्तपैकी बॅटर व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे, पाणी टाकून कलर बघू शकता किती मस्त असा बीटनं आलेला आहे आणि एकदम मस्त अशी थालीपीठ म्हणा पोळी म्हणा तयार झालेली आहे. पॅनवरती थोडंसं तूप टाकून घेतलं एक चमचाभर आणि नंतर पोळी मस्त मस्तपैकी हाताने पसरून घेतली, चमच्याने हाताने पसरली. तुम्हाला जर सहन होत नसेल किंवा तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल तर चमच्याने पसरा, नाही तर पोळल. आणि व्यवस्थित पसरून घेतल्यानंतर जाड पातळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकताय. आणि पसरल्यानंतर एका साईडनं मस्त असे खरपूस भाजू द्यायची पोळी आणि नंतर दुसऱ्या साईडनं पलटायची. आणि पलटल्यानंतर दोन्ही साईडनं कच्ची बिलकुल ठेवायची नाही, दोन्ही साईडनं मस्तपैकी असे खरपूस भाजल्यानंतर आपल्याला ही दह्यासोबत म्हणा किंवा तुम्ही असेचसुद्धा खाल्ली ना तरीसुद्धा चालेल, दही वगैरे नसेल तरीसुद्धा चालेल, पण दह्यासोबत खाल्ल्यानंतर आणखीन चांगली लागेल. तर मस्तपैकी अशी पोळी तयार झालेली आहे आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे की आणखीन कोणती रेसिपी बनवायची ती सुद्धा मला सांगायचं आहे. तर एक दोन कमेंट आल्या होत्या मला की ताई वेट लॉस रेसिपी दाखवा म्हणून, तर मी त्याच्यासाठी दाखवलेलं आहे. तर बघा तर तुम्ही सुद्धा एकदा बनवून बघा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. आणि शिवाय ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कोणती रेसिपी बघायची आहे, वेट लॉस म्हणा किंवा इतर कोणती रेसिपी बघायची असेल तीसुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि थोडंसं तूप टाकायचं जर तुम्हाला असेल ना आता, तर तुम्ही आणखीन थोडंसं तूप टाकू शकता. एक दोन चमचे दिवसामध्ये तूप खाल्लं ना तर काही बिघडत नाही, वजन वाढत नाही आहे, त्यांनी हाडं मजबूत होतात. तर बऱ्याच जणांचं असं असतं की तूप खाल्ल्यानंतर वजन वाढते, पण काही वजन वगैरे वाढत नाही. थोडंसं खाऊ शकता. कंट्रोलच्या बाहेर कोणतीही वस्तू खाल्ली ना, कोणताही पदार्थ म्हणा, तर त्याने वजन वाढणारच आहे. तर सगळं काही कंट्रोलमध्ये जर केलं ना तर काही नुकसान होतच नाही म्हणा. तर आता मस्तपैकी अशी खरपूस दोन्ही साईडनं पोळी भाजून घेतलेली आहे. आता प्लेटमध्ये काढली आणि आता लगेच मी खायला सुरुवात करणार आहे. बघते आणखीन सगळ्याला एक एक घास देऊन बघते, तुम्हाला सुद्धा, ह्यांनासुद्धा, घरातल्यांनासुद्धा आवडेल. स्नेहा स्वप्नीलला किंवा सचिनला थोडी थोडी देते, खाल्ली तर ठीक आहे, नाही तर मग बाकीची मी खाऊन घेते. तर चला मग हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. व्हिडिओ उद्या चला, तोपर्यंत बाय बाय.